नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड विधानसभा मध्ये तुतारीची भव्य सभा, जिजाऊला खिंडारपाडात नगरसेवक, सरपंच, तालुका अध्यक्षांसह अनेकांचा पक्षप्रवेश. निवडणुकीचा अंतिम टप्प्याचा प्रचार जोरदार सुरुवात असतानाच विक्रमगड विधानसभा क्षेत्रमधील लढत तिरंगी वाटत असतानाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून सुनील भुसारा यांनी प्रचाराची जोरदार मुसंडी मारत विक्रमगड शहरामध्ये भव्य सभेचं आयोजन केलं करण्यात आलं. यामध्ये प्रचंड प्रमाणात लोकांनी हजेरी लावून सुनील भुसाऱ्यांच्या लोकप्रियतेची चुणूक दाखवून दिली. सुनील भुसाराने यांनी केलेल्या कामाची, या आदिवासी क्षेत्रातील विभागांमध्ये आणलेल्या विविध विकास कामाचा निधीच्या माध्यमातून केलेल्या कामाच्या जोरावर, आरोग्य विभागासाठी दिलेल्या मोठ्या योगदानाच्या जोरावर, लोकांच्या विश्वासाच्या जोरावर पुन्हा आमदार म्हणून 50,000 पेक्षा अधिक मतांनी निवडून येण्याचा आत्मविश्वास दाखवला. यावेळी विक्रमगड नगरपंचायतचे चंद्रशीला भडांगे, अमोल भडांगे, कीर्ती कनोजा, भारती बांडे या नगरसेवक, स्नेहलता चांडोळे महिला तालुका अध्यक्ष, उज्ज्वला कोरडा नेहाळे खुर्द जव्हार सरपंच यांच्यासह विविध लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हजारो जनतेच्या समोर प्रवेश केला. यामुळे जिजाऊ संघटनेच्या संघटनेमध्ये खिंडार पडताना दिसत असून याचा फटका महायुतीचे बंडखोर प्रकाश निकम यांना बसण्याची शक्यता दाट दिसत आहे. भारतीय जनता पार्टीने सावध पवित्रा घेत लोकसभेच्या धर्तीवरच आपला प्रचार सुरू ठेवलेला आहे. पाहूया 20 तारखेच्या मतदानानंतर हा मतदार कोणाला आमदार म्हणून बघण्यात उत्सुक आहे हे 23 तारखेला जनतेला कळेल. वार्ताहर indianews28 साठी कॅमेरामन अनिल भुसावळच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
अगदी वाडा तालुक्यातला स्त्री क्षेत्र नागनाथ परिसराचा विकास असेल किंवा अनेक भात पिकाला भाव वाढवून देण्याची मागणी असेल किंवा एंटरटेनमेंटसाठी नाट्यगृह, सिनेमागृहाची निर्मिती असेल, असे लहान मोठे अनेक कामं तुमच्या समोर करण्याचं काम हे सुनील भुसारा साहेब भविष्य काळात करणार आहेत. शेवटी या भागातल्या शिक्षणाचा प्रश्न आहे, या भागातल्या आरोग्याचा देखील तेवढाच जटिल प्रश्न आहे. आमच्यावर कुठलं संकट आलं तर बरंच लांब जाऊन आम्हाला आरोग्याच्या सेवा मिळवाव्या लागतात आणि म्हणून या भागात आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळी भुसारा साहेबांच्या कल्पनेप्रमाणे एक अत्यंत आधुनिक असं हॉस्पिटल या ठिकाणी करण्याचा प्रयत्न देखील आमचं सरकार भविष्य काळात करेल. अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नांच्या मुळाशी सध्याच्या सरकारने घेतलेलं धोरण आहे. सध्याच्या सरकारने तुम्हा आम्हा सगळ्यांना महाराष्ट्रात लोकसभेच्या आधी कधीच विचारलं नाही. लोकसभा झाल्यानंतर ह्यांना सगळं लाडकं दिसायला लागलं. सगळ्या गोष्टी लाडक्या का, तर ह्यांना सगळ्यात लाडकी आहे ती त्यांची खुर्ची लाडकी आहे. आणि म्हणून मागच्या 2-3 महिन्यामध्ये सरकार प्रचंड उदार झाले.
सरकारच्या वतीनं तिन्ही पक्षाचे कोणी वेगळे लोक येऊन इथं नारळ फोडून गेले. भुसारांच्या ऐवजी आम्हीच काम करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न देखील या भागात फार मोठ्या प्रमाणात झाला. पण ते GR काढून बघा, ऑर्डरच्या दुसऱ्या पानावर लिहिलेलं असतं, निधी उपलब्ध झाल्यानंतर पैसे देण्यात येतील. निधीची उपलब्धता नसताना कामं चालू करण्याचं पाप आणि लोकांना फसवण्याचं काम हे या भागात काही लोकांनी केलं. आज महाराष्ट्रामध्ये एवढं दायित्व करून ठेवलेलं आहे की 64 का 65 हजार कोटी रुपये सरकारने बांधकाम खात्यातल्या कॉन्ट्रॅक्टरचे दिलेले नाही. एवढी दारुण अवस्था यांची आहे. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की सर्व बाजूने भ्रष्टाचारात गुंतलेले सरकार, अगदी शिवाजी महाराजांचा पुतळा देखील भ्रष्टाचार करताना यांनी सोडला नाही. मालवणला पुतळा उभा राहिला, 8 महिन्यात पुतळा कोसळला, कारण कमी दर्जाचं सुमार दर्जाचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्यामुळं आज तो पुतळा कोसळला. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आपला स्वाभिमान कोसळला अशी भावना त्यावेळी निर्माण झाली. सगळा महाराष्ट्र त्यावेळी हळहळला, यांच्या हातात राज्य दिले आणि ह्या पुतळा कसा यांनी उभा केला. अशा अनेक गोष्टी आहेत. आज महागाईनं आपलं जगणं मुश्किल केलेलं आहे. इतकी प्रचंड महागाई या देशात आहे आणि त्याच्यावर GST नावाचा विक्री कर यांनी लावला. विक्री आणि सेवा कर एवढा मोठा लावला की 28%.
पालघर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय निलेशजी गंधे, आपल्या पालघर लोकसभा संघटक विजयजी अवसरकर, प्रमोदांना कोठेकर, रियाजी मनियार, विल्सनभाई फडगोस, बहुजन विकास आघाडीचे नेते, ज्यांनी आत्ताच आपलं या ठिकाणी यांचं आगमन झालं, त्या आपल्या ठाणे जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा आमच्या नेते आदरणीय रेखाताई पष्टे, अनिलजी गावर, सुरेश पवार, निखिलजी पष्टे, विचार मंचावरील सर्व मान्यवर उपस्थित भावांनो, बहिणींनो आणि मातांनो आणि मित्रांनो, या ठिकाणी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी आपले विचार व्यक्त केले. सकाळपासून पहिली आष्टी बीड, त्यानंतर शहापूर, त्यानंतर मुरबाड, त्यानंतर आपली vikramgarh आणि इथून साहेब नाशिकला गेले, तिथून ते नागपूरला जाणार आहेत. एक प्रचंड असा व्यस्त त्यांचा आजचा दिनक्रम होता आणि एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये साहेब या ठिकाणी आलेत, त्यांचं पहिले मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी आज हे जे प्रेम दाखवलं त्या प्रेमाबद्दल सर्वांना मानाचा मुजरा करतो.
आपल्याला धन्यवाद देतो, आपल्यासमोर नतमस्तक होतो की आपण दिलेलं प्रेम, आपण दिलेला विश्वास हा मागच्या काळात 5 वर्षामध्ये मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणानं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा आदरणीय आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आपले लाडके मुख्यमंत्री, होणारे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेब थोरात, आदरणीय हितेंद्र आप्पा ठाकूर, आदरणीय सर्वच आपले ज्येष्ठ नेते, या सर्वांच्या साक्षीने आपले युवा नेते रोहितदादा पवार, माजी मंत्री तथा युवा नेते आदित्यजी ठाकरे यांच्या सोबत काम करताना साहेबांनी सांगितलं की या vikramgarh मतदारसंघाची जबाबदारी घेण्याबरोबरच ज्या वेळेला आपले पक्ष फुटले, ज्या वेळेला आपली चिन्ह चोरली, आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्या ठिकाणी संपूर्ण राज्यातल्या 7 जिल्ह्यांची जबाबदारी माझ्याकडे दिली. आणि त्यामुळं या आपल्या भागाची राखण करत असताना सुद्धा त्याही जिल्ह्यामधला आपला पक्ष, आपली महाविकास आघाडी वाढली पाहिजे, तिथे आपले लोक थांबून राहिले पाहिजेत. या गद्दारांच्या गद्दारीला बळी न पडता आपला पक्ष, आपला विचार हे शाबूत ठेवलं पाहिजे. यासाठी मागच्या काही महिन्यामध्ये, मागच्या 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी मला अनेक जिल्ह्यामध्ये जावं लागलं. परंतु जेव्हा सरकार आपलं होतं, मी तुम्हाला थोडासा घटनाक्रम सांगून थांबणार आहे. आपण मला आमदार केलं तो दिवस होता 24 ऑक्टोबर 2019. 27 डिसेंबर 2019 आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव साहेबांनी शपथ घेतली. 3 जानेवारीला सरकार स्थापन झालं आणि 7 जानेवारीला, 3 डिसेंबरला सरकार स्थापन झालं आणि 7 जानेवारीला आपल्या जिल्हा परिषदच्या
अपेक्षित आहे. नेमका आपण मागचा आमदारकीचा 5 वर्षाचा काळ उपभोगलेला आहे, आता उमेदवार आहात, नेमकं काय व्यूहरचना आपण केलेली आहे?
या मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये केलेल्या रस्ते, पाणी, वीज, शासकीय इमारती, आश्रमशाळांचं बांधकाम, या मतदारसंघात दिलेल्या ऐतिहासिक ॲम्ब्युलन्सची संख्या सर्वसामान्य लोकांसाठी, या सगळ्या विकास कामांच्या जोरावर या ठिकाणी मी पुन्हा जनतेचा कौल मागण्यासाठी उभा आहे आणि मला खात्री आहे की प्रचंड बहुमताने मला जनता निवडून देईल. मागच्या वेळेला 22,000च्या लीडने मी आलो होतो, या वेळेला तो लीड डबल होईल असा मला त्या ठिकाणी विश्वास आहे.
नेमकं आपल्यासमोर महायुतीत बंडखोरी दिसते आहे, याचा फायदा कुठपर्यंत?
महायुतीमध्ये बंडखोरी झाली आहे, कुणी केली आहे, का केली आहे, कशाकरता केली आहे, याचं उत्तर सगळ्यांना माहिती आहे. महायुतीमध्ये जरी महायुती असली पण त्यामध्ये 2 गट पडलेले आहेत, ते फक्त विक्रमगडमध्ये नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पडलेले आहेत. त्याचा फायदा निश्चितपणाने महाविकास आघाडीला होईल आणि मला वाटतं की जे सत्तेत एकत्र बसलेत त्यांचंच एकमेकांमध्ये समन्वय नसल्यामुळे या राज्याचा जो बोजवारा उडाला आहे मागच्या 2.5 वर्षामध्ये, तो बोजवारा त्या ठिकाणी जनता त्याचं उत्तर त्यांना देईल.
डाव्या बाजूला बाईक चालू असल्यामुळे
महाविकास आघाडी सरकार येईल असं मला या निमित्ताने वाटतं.
मागच्या कालखंडात नेमकी कोणती महत्वाची कामं आपण जनतेसाठी केलेली आहात आणि आगामी काळात आपण काय ध्येय ठेवलेले आहे कामांसाठी?
थोडंसं शांतता ठेवायची आपल्याला.
प्रामुख्याने या मतदारसंघातला मनोर, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा हा रस्ता 77 कोटी रुपयाचा आपण केला. त्याचबरोबर जव्हार ते सेलवास रस्ता आपण 13 कोटी रुपयांचा केला. वाडा देवगाव हा रस्ता 26 कोटी रुपयांचा केला. पाली विक्रमगड तलवाडा हा रस्ता पण आपण जवळपास 27 कोटी रुपयांचा केला. 1350 कोटी, 1350 कोटीचे रस्ते आपण या मतदारसंघात केले.
ब्रायन लोबो साहेब, आपण स्टेजवर यायचंय.
आपलं DSA प्रकल्पाचं काम जे बंद पडलं होतं ते सुरू केलंय. त्याचबरोबर खडखड धरणला स्वतः उद्धव साहेबांनी भेट दिली होती. त्यानंतर बाजूला लेंडी प्रकल्पाला 214 कोटीची प्रशासकीय मान्यता आणून आपण त्याचे काम सुरू केलंय. मोखाडा संपूर्ण तालुक्याला 1215 कोटी रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना, वैतरणा धरणाचं पाणी आणण्याचं काम मी या मागच्या 2.5 वर्षामध्ये केलेलं आहे. आणि मला वाटतं एवढा मोठा प्रकल्प राज्यामध्ये कुठेही नाही की एका संपूर्ण तालुक्याला नाशिक जिल्ह्यातून पाणी आणून देण्याचं काम मी त्यांनी करतोय. त्यामुळं या सगळ्या विकास कामांच्या जोरावर, त्याचबरोबर या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला, प्रत्येक PHCला, प्राथमिक आरोग्य केंद्राला मी ॲम्ब्युलन्स दिलेले आहे. भारतामध्ये एकाच मतदारसंघात स्वतःच्या आमदार निधीमधून पहिल्या 12 आणि नंतर 18 आणि आता पुन्हा 12, 30 ॲम्ब्युलन्स देणारा मी भारतातला कदाचित एकमेव आमदार असेन. त्यामुळं एवढ्या विकास कामांच्या जोरावर मी माझ्या जनतेच्या दारात मतं मागण्यासाठी जात आहे. ही सभा त्याचंच उदाहरण आहे की प्रचंड जनाधार माझ्या पाठीमागे आहे. लोकांचं प्रेम, कोविडच्या काळामध्ये केलेलं मेहनत ही मला कामाला आलेली आहे.
अगदी 10 मिनिटाच्या आत खुर्च्या पोहोचत आहेत.
आणि प्रामाणिकपणा माझ्या भूमिपासून इमानदारी राहिलो, 50 खोक्याला, 1000 कोटीच्या निधीला आणि मंत्रिपदाला बळी पडलो नाही.
कृपया उभे जे असलेले बांधव आहेत त्यांना विनंती आहे, 10 मिनिटात खुर्च्या येत आहेत.
आणि त्या ठिकाणी प्रामाणिकपणे या लोकांनी जे मला मतं दिली होती 88,000 लोकांनी, त्यांच्या भूमिकेला प्रामाणिक राहिलो. त्यामुळं या सगळ्या मतांची बेगमी ही मला मिळणार आहे. लोकांचा आशीर्वाद, लोकांचं प्रेम या भागातला आपला माणूस म्हणून मला मिळतंय, त्याचा प्रत्यय मला दिवसेंदिवस येतोय. अत्यंत बहुमताने 50,000पेक्षा जास्त मतांनी या ठिकाणी विजयी होईन अशी मला खात्री आहे.
आगामी काळात कोणती कामं करणार?
या मतदारसंघामध्ये भविष्यकाळामध्ये माझा पालघर आणि नाशिक हा रस्ता चौपदरी करायचं माझं स्वप्न आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यामध्ये लोकांसाठी नाट्यगृह निर्माण करणं, जवाहरलाल स्टेडियम आहे त्याचं सुंदर नूतनीकरण करणं, त्याचबरोबर मी रयत शिक्षण संस्थेची 5 कोटीची इमारत उभी केली, आपण ती बघायला पाहिजे, खूप सुंदर आहे. तशाच पुढे भविष्यात रयत शिक्षण संस्थेचा जाळं हे विक्रमगडला आणि जव्हारला उभं करून या भागामध्ये एक वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं आहे आपण. ते भारतीय जनता पक्षाने हरवण्याचा घाट पालघरला घातला आहे, ते रद्द करून ते पुन्हा जव्हारला बांधणं, विक्रमगडला आणि जव्हारला दोन्ही ठिकाणी D pharmacy B pharmacy college करणं, विधी महाविद्यालय लॉ कॉलेज काढण्याचं माझा मानस आहे. विधी महाविद्यालय मंजूर आहे, नर्सिंगचं कॉलेज पण मंजूर आहे.
महाराष्ट्राचा स्वाभिमान ही तुतारी, महाराष्ट्राची उंच मान ही तुतारी. दिल्लीला घाम फोडते ही तुतारी, आमची अस्मिता आहे तुतारी.
या पुढच्या काळामध्ये जनता माझ्या मागे राहील हे माझं स्वप्न आहे.
महाराष्ट्र.
आरोग्यामध्ये आपलं हॉस्पिटलचं काम होईल, 200 खाटांचं हॉस्पिटल आपलं बांधून होणार आहे. आणि त्यानंतर या मतदारसंघातल्या प्रत्येक ग्रामपंचायतला स्वतंत्र.